नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी स्पे स्पेशल तुम्हाला चिकन सुक्का आणि चिकन रस्सा बनवून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. तर हे अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून आणि हळद मीठ लावून घेतलेलं आहे आणि अर्धा तास ठेवलं होतं मी त्याला मुरायसाठी. आता हे फोडणीसाठी मी वाटण तयार करायला घेतले. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतले, सुकं खोबरं, खडे मसाले घेतलेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण ह्याचं जाडसर वाटण तयार करून घेणार घेणार आहोत. कोथिंबीर टाकून घ्यायची आता आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, पाणी न टाकता सुकंच ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता आपण फोडणीला देऊया. पातेलं ठेवलं गॅसवरती गरम करायला. पातेल्यामध्ये मी तेल घालते, दीड पळी तेल घातलेलं आहे. आता तेजपत्ता टाकायचा आहे, एक कांदा बारीक चिरलेला आहे तोही टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा, त्याचा रंग बदलेपर्यंत, गुलाबी रंगावर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. पाव चमचा मी हळद घातली आहे, आधी हळद घातलेली आहे, चिकनला लावलेलं आहे त्याच्यामुळे थोडीशीच हळद घालायची. धना पावडर अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आणि हे जे वाटण आपण खोबऱ्याचं केलेलं गरम मसाले, खडे मसाले, खोबरं आणि लसूण कोथिंबीरचं ते वाटण टाकून चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. परतून झालं की त्याच्यामध्ये आपण चिकन टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित चिकन मिक्स करून घ्यायचं, सगळा मसाला मिक्स झाला पाहिजे, चिक पीसला लागला पाहिजे व्यवस्थित. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपण. आधी मीठ टाकलेलं आहे, आता परत थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपण एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. मसाला चांगला लागला पाहिजे पीस सगळ्या पीसला. पाहू शकता तुम्ही, मसाला पण चांगला शिजलेला आहे आणि छान दिसतंय चिकन. हे मिक्स करून झालं की आपण गरम पाणी मी आधीच करून ठेवलेलं आहे, तर हे गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकलं की चिकन पटकन शिजतं. आपल्याला रस्सा किती हवा त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आणि चिकन शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. बघूया आपण चिकन शिजलं आहे का.
शिजलेलं आहे चिकन व्यवस्थित. आता हे रस्सा आणि सुकं बनवण्यासाठी मी हा मसाला तयार केलेला आहे. कांदे बारीक चिरून भाजून घेतलेत, एक वाटी सुकं खोबरं, लसणाच्या सात आठ पाकळ्या आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. खोबरं पण घालूया त्याच्यामध्येच, कोथिंबीर हे सगळं त्याच्यामध्ये घालून पाणी टाकून याचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. आणि हे वाटण बारीक वाटायचं आहे, जाडसर नाही ठेवायचं आहे. अशा पद्धतीने बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता हे कालवण करण्यासाठी आळणी काढून ठेवलेलं आहे आणि सुकं करण्यासाठी मी पीस बाजूला काढलेले आहेत, कारण रस्स्यामधलं पीस कुणी खायला मागत नाही. आता आपण आधी रस्सा करून घेऊया. पातेलं ठेवलेलं आहे, एक पळी तेल घातलं आहे, तीन चमचे घाटी मसाला आहे हा, तो तेलामध्येच टाकायचा. तेल जास्त तापवायचं नाही, नाही तर मसाले करपतील. धना पावडर, गरम मसाला, चिकन मसाला हे सगळं तेलामध्ये परतून घ्यायचं. छान तरी येते असं परतल्यावरती, तेलामध्ये मसाले परतले की तरी मस्त येते. आता हे वाटण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं वाटण मी सुक्कं बनवण्यासाठी पण ठेवलेलं आहे आणि बाकीचं इथे रस्सा करण्यासाठी वापरणार आहे. मसाला चांगला आपण परतून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, नाहीतर मस असं मसाला खाली करपू शकतो ना, म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपण एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची तेल सुटेपर्यंत. मसाल्याला तेल सुटलेलं आहे पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण चिकनचं आळणी पाणी जे काढलेलं आहे ते टाकायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेच पीस ठेवलेले आहेत मी. कलर पण छान आलेला आहे रशाला. चवीप्रमाणे मीठ घालावं लागेल, कारण आपण पाणी वाढवलेलं आहे. उकळी चांगली कालवणाला आली की वरून कोथिंबीर टाकायची. चिकनचा रस्सा आपला तयार झालेला आहे, तरी पण मस्त आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता सुकं चिकन करायला घेऊया. कढईमध्ये मी एक पळी तेल घातलं आहे, एक कांदा बारीक चिरलेला घातला आहे, जास्त बारीक पण नाही चिरलेला आहे, असं मोठाच चिरलेला आहे. तो कांदा परतून घ्यायचा चांगला तेलामध्ये.
कांदा परतून झाला की एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकायचा. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ जरा बेतानेच घालायचं, कारण आपण आधी मीठ घातलेलं आहे. जसं लागेल तसंच घालायचं. घाटी मसाला साडेतीन चमचे घेतलेला आहे. गरम मसाला एक चमचा, धना पावडर एक चमचा आणि चिकन मसाला एक चमचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे वाटण घालायचं आहे. वाटण पण एकदम मस्त आपण परतून घेऊया कांद्यासोबत. मसाला परतून झाला की थोडंसं पाणी टाकायचं. याच्यावरती पण झाकण ठेवून आपण एक मिनिटभर मसाला शिजवून घ्यायचा आहे. जास्त पाणी आटवून नाही घेतलेलं आहे, कारण थोडंसं सगळ्या पीसला व्यवस्थित लागलं पाहिजे ना मसाला. आता हे आपण त्याच्यामध्ये चिकनचे पीस टाकून घेऊया आणि सगळं एकजीव करून घेऊया. मसाला सगळीकडे लागला पाहिजे, पाहू शकता तुम्ही. परत झाकण ठेवून आपण वाफ काढून घ्यायची एक. सुकं चिकन तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. मस्त झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. या तर मंडळी ताट तयार आहे. चिकनचा रस्सा, सुकं चिकन, आळणी रस्सा, जिरा राईस, चपाती, कांदा, काकडी. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.